नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज बहुजन समाज पक्षाच्या सर्वे सर्वा आणि आता त्या अध्यक्ष आहेत का माहीत नाही, कारण त्यांनी आपला भतीजा म्हणजे पुतण्या आहे किंवा भाचा आहे, आनंद काहीतरी, आनंद कुमार असं काहीतरी नाव आहे, त्याला बहुजन समाज पक्षाचा सर्वे सर्वा किंवा भावी वारस म्हणून जाहीर केलं आहे. त्या मायावतींनी स्पष्टपणे सांगून टाकलं की आपण लोकसभेच्या निवडणुकीत बहुजन समाज पक्ष स्वबळावर निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. आणि ते त्यांना जाहीर करावं लागलं. याचं कारण असं आहे की गेले निदान 2 आठवडे तरी मायावतीसुद्धा डॉट डॉट इंडिया अलायन्समध्ये सहभागी होणार अशा वावड्या उडवल्या जात होत्या. कधी समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या माध्यमातून, कधी काँग्रेसच्या माध्यमातून, कधी पत्रकार आपल्या सूत्रांकडून, पण मायावतीसुद्धा इंडिया अलायन्समध्ये दाखल होणार आणि भाजप विरोधात इंडिया अलायन्स कशी भक्कम होणार हे सांगत होते. पण शेवटी खुद्द मायावतींनीच त्याला दणका देऊन टाकलेला आहे. अर्थात मायावती ह्या पहिल्यापासूनच गेले 6-8 महिने जे काही इंडिया अलायन्स बनवण्याचे प्रयास चालू आहेत त्याच्यापासून कटाक्षाने दूर राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या बाबतीत त्या इंडिया अलायन्समध्ये सहभागी होतील न होतील ह्या सरसकट पहिल्या दिवसापासून अफवा होत्या हे मान्य करायला हरकत नाही, कारण स्वतः मायावतींनी त्याविषयी चकार शब्द बोललेला नव्हता. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मायावती आणि त्यांचा बहुजन समाज पक्ष हा एकमेव पक्ष असा आहे की त्या पक्षात आणखीन कोण नेते आहेत किंवा त्यांचे आणखीन कोण अधिकृत अनधिकृत प्रवक्ते आहेत याचा कधीच थांगपत्ता लागत नाही. तुम्ही वेगवेगळ्या वाहिन्यांवर, वृत्तवाहिन्यांवर, हिंदी, इंग्रजी वगैरे वगैरे तुम्ही डिबेट बघता, त्या डिबेटमध्ये कधीही कोणी बहुजन समाज पक्षाचा प्रवक्ता आलाय असं होत नाही. हा, मध्यंतरी सुधींद्र भदौरिया नावाचे एक गृहस्थ अधूनमधून दिसायचे, पण अलीकडल्या काळात ते सुद्धा दिसत नाही, कारण अधिकृतरित्या बहुजन समाज पक्षाने आपला कोणी प्रवक्ता जाहीर केलेला नाही. नागर नावाचे एक त्यांचे लोकसभेचे खासदार आहेत, ते अधूनमधून टीव्हीवर दिसतात, त्यांच्या मुलाखती पण दाखवल्या जातात. आणि दानिश अली नावाचे जे लोकसभेचे खासदार आहेत ते मध्यंतरी ज्या प्रकारे वागले त्यामुळे मायावतींनी त्यांची आपल्या पक्षातून हकलपट्टी केलेली असो, तो वेगळा विषय. पण अशा कुठल्याही गोटातून जर इंडी अलायन्समध्ये मायावती दाखल होतील अशी खबर नसेल किंवा अधिकृतरित्या कोणाकडूनही काही सांगितलं गेलं नसेल तर वावड्या उठवणं उडवणं याचा अर्थ फक्त अफवा पसरवणं असं असतं. आणि त्या अफवा नेमक्या कोणाकडून पसरवल्या जात होत्या त्या लक्षात घेतल्या तर हे सगळे राहुल गांधी इन पर्टिक्युलर आणि काँग्रेस इन जनरल यांचं समर्थन करणारे जे पत्रकार आहेत किंवा जी माध्यमं आहेत त्यांच्याकडूनच ह्या वावड्या उडवल्या जात होत्या आणि एक प्रकारे मायावतींवर त्यातून दडपण आणण्याचा प्रयत्न चालू होता. पण एक गोष्ट मान्य केली पाहिजे, मायावती ह्या कधीही दडपणाखाली येत नाहीत. अगदी तुम्हाला आठवत असेल तर 95-96मध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाने मायावतींना पाठिंबा देऊन पहिल्यांदा मुख्यमंत्री बनवलं तेव्हा 40-50 काहीतरी आमदार त्यांच्याकडे होते आणि 175 पेक्षा अधिक आमदार भारतीय जनता पक्षाकडे होते. पण तरीही आपल्याकडे भारतीय जनता पक्षाच्या 6 मागे 1 आमदार असताना आणि भाजपच्या मेहरबानीने मुख्यमंत्रीपद मिळालं असताना सुद्धा मायावती कधी भाजपच्या दबावाखाली आल्या नाहीत. इतरांच्या मदतीने मुख्यमंत्री बनलं असताना सुद्धा आणि इतर कोणाच्या पाठिंबा रोष झाल्यामुळे काढून घेतला जाईल अशी भीती असताना सुद्धा मायावती कधी <coughs> राजकीय दबावाखाली येत नाहीत. हा गेल्या 30 वर्षाचा इतिहास आहे. मग अशा रीतीने दबाव तयार करणं किंवा मायावतींना सुद्धा इंडी अलायन्समध्ये आणण्याचा प्रयत्न करणं हा शुद्ध मूर्खपणा होता. पण पत्रकारिता हळूहळू पुरोगामी पत्रकारिता ही मूर्खपणाच्या वाटेवर वाटचाल करायला लागली आहे, त्यामुळे या अफवा पसरवल्या गेल्या. पण आज स्वतः मायावती मैदानात आल्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की बहुजन समाज पक्ष त्यांचा हा स्वबळावर निवडणुका लढवणार आहे. आणि ज्यावेळेला मायावती असं म्हणतात तेव्हा एक लक्षात आणखीन घ्या की मायावती या फक्त उत्तर प्रदेशपुरत्या बोलत होत्या असं बिलकुल नाही. अगदी अलीकडे काही महिन्यापूर्वी मला वाटतं त्यांच्या पक्षाची पण राष्ट्रीय मान्यता गेलेली आहे. अन्यथा जवळजवळ 2 दशकं मायावतींचा पक्ष हा सत्तेत असो नसो, कुठच्या आघाडीत असो नसो, पण मायावतींच्या पक्षाला राष्ट्रीय मान्यता होती, कारण काय कमीत कमी 4 राज्यामध्ये जी प्रादेशिक म्हणून मान्यता लागते ती त्यांनी मिळवली होती आणि त्यामुळेच त्यांच्याकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता होती. पण काल परवाच्या काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी वगैरे हे पक्ष आहेत त्यांची जी मान्यता काढून घेतली तेव्हाच मायावतींची मान्यता काढून घेतली. पण एक गोष्ट आहे की मायावती गेल्या जवळजवळ 2 दशकामध्ये म्हणजे काशीराम यांनी त्यांच्याकडे पक्षाची सगळी जबाबदारी सोपवल्यापासून मायावती देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये भरपूर संख्येने उमेदवार उभे करतात, ते पराभूत होत, निवडून येवोत आणि मग मायावती अशा उमेदवारांना, इच्छुकांना, खर्च करू शकणाऱ्यांना तिकीटं विकतात असाही आरोप झालेला आहे. 2017च्या निवडणुकीत बसपाचे विधानसभेतले विरोधी नेता असलेले स्वामीप्रसाद मौर्य हे बसपा सोडून भाजपात आले होते आणि बसपा सोडताना त्यांनी जाहीरपणे आरोप केला होता की बहन मायावती निवडणुकीच्या उमेदवारीची तिकीटं विकतात, उमेदवारी विकतात, हा आरोप जाहीरपणे केलेला होता आणि तो करणारे ते पहिलेच नाहीत, असे आरोप यापूर्वी अनेकांनी केलेले आहेत. पण हा आरोप केवळ मायावतींवर लावणं गैर आहे. सगळ्याच पक्षामध्ये कमी अधिक प्रमाणात उमेदवारी आणि खासदारकी विकली जात असते. अगदी मी मगाशी जो उल्लेख केला मायावतींच्या पक्षाचे खासदार ज्यांची आत्ता आत्ता हकालपट्टी झाली, दानिश अली, ते दीर्घकाळ कर्नाटकात देवेगौडा यांच्या पक्षाचे प्रवक्ता म्हणून, नेता म्हणून मिरवत होते. अगदी कुमारस्वामी यांना मुख्यमंत्री कर्नाटकाचं करण्यासाठी राहुल गांधींनी पाठिंबा दिला तेव्हा कुमारस्वामींना घेऊन सोनियांच्या निवासस्थानी गेलेले नेतेसुद्धा दानिश अलीच होते. पण त्यांना अचानक मायावतींनी उत्तर प्रदेशातून लोकसभेचं तिकीट दिलं 2019ला आणि ते खासदार झाले. त्याचा अर्थ सरळ आहे की कर्नाटकातला माणूस मायावतींनी मोठ्या प्रेमाने उत्तर प्रदेशात आणला आणि निवडून दिला असं होऊ शकत नाही. असो, मुद्दा इतकाच आहे की मायावती फक्त उत्तर प्रदेशपुरता त्यांचा पक्ष आहे असं मानत नाही, ते जवळजवळ 10-12 राज्यामध्ये आपली सगळी ताकद झोकून देतात आणि तिथल्या स्थानिक पातळीवर जी व्होट बँक आहे मायावतींची ती आपल्या आपल्या तिकीट विकलेल्या उमेदवारांच्या पाठीशी उभं करतात आणि त्यामुळे थोडा धडपडणार. तुम्हाला गंमत आठवेल की नाही माहीत नाही, मराठी पत्रकारांना सुद्धा आठवतं की नाही माहीत नाही, पण 2000 साल उजाडण्यापूर्वी कधीतरी पुण्यातून जे DS Kulkarni म्हणून बिल्डर डेव्हलपर आहेत ते सुद्धा मला वाटते 96 किंवा 98 साली मायावतींच्या बहुजन समाज पक्षातर्फे लोकसभेच्या निवडणुकीला उभे होते. आता DSK यांचा बहुजन समाज पक्षाशी संबंध काय, पण ते उभे राहिले, याचा अर्थ आर्थिक व्यवहार झाला असणार. मुद्दा इतकाच की त्यामुळे मायावतींचं राजकारण हे जागा निवडून आणणं यापेक्षाही इतर कोणाला तरी पाडणं आणि दुसरीकडे तिकीटं विकून कमाई करणं हेच आहे. त्यामुळे जागा वाटप करायची, जास्तीत जास्त निवडून आणायचे लोक किंवा मोदींना आणि भाजपला रोखायचं, हे सगळं तात्विक बोलायला ठीक आहे, पण मायावतींच्या राजकीय व्यवहारामध्ये हे असलं राजकारण बसत नाही. त्यांना सरसकट भरपूर उमेदवार उभे करायचे असतात आणि त्या भरपूर उमेदवारांकडून भरपूर कमाई करायची असते आणि ती कमाई ही जितके अधिक उमेदवार उभे करू तेवढी अधिक तिकिटांची विक्री होते, हे उघड गुपित आहे. आणि साहजिकच ज्या पद्धतीची इंडी आघाडी बनवलेली आहे, ज्या आघाडीला गेल्या 7 महिन्यामध्ये मोदी विरोधात एकास एक उमेदवार उभा करायचा, भाजप विरोधात 1 to 1 उमेदवार उभा करायचा, हे तत्त्व मान्य करून 7 महिने उलटल्यानंतर कुठल्याही एका राज्यात सुद्धा मित्र पक्षामध्ये जागा वाटप करण्यात यश मिळवलं नाही, अशी आघाडी मोदींना रोखू शकेल किंवा भाजपचं बहुमत कमी करू शकेल अशी बिलकुल शक्यता नाही. मग त्या खुलेपणात सहभागी होण्यासाठी आपला राजकीय व्यवहार आणि बिझनेस बुडीत घालवणं हे मायावतींना पटणारं नव्हतं. त्यामुळे त्या अगदी पहिल्यापासून या आघाडीपासून अलिप्त राहिल्या. तसं बघायला गेलं तर मला वाटतं 1993 साली पहिल्यांदा बहुजन समाज पक्षाने दुसऱ्या कोणाबरोबर तरी युती केली आणि ती मुलायमसिंग यादव यांच्या समाजवादी पक्षाबरोबर केलेली होती. कारण बहुजन समाज पक्षाला कमीत कमी 100-125पेक्षा अधिक मतदारसंघामध्ये त्यांची वोट बँक आहे आणि तिचा वापर केला तर आपल्यालाही आपले पाय रोवून उभं राहता येईल हे मुलायम सिंगांनी ओळखलं होतं. आणि मुलायम सिंग तेव्हा VP Singh यांच्या दिवाळखोरीत गेलेल्या जनता दलातून बाजूला झाले होते आणि त्यांनी पूर्वाश्रमीच्या लोहियावादी समाजवादी कार्यकर्त्यांना गोळा करून समाजवादी पक्षाची स्थापना केली होती. आणि तो समाजवादी पक्ष जर पहिल्या फटक्यात काहीतरी प्रभा दाखवायचा असेल तर अधिकाधिक आमदार निवडून आणले पाहिजेत हे ओळखून मुलायम सिंग यांनी कांशीराम यांच्याबरोबर हातमिळवणी केली होती. कारण ज्या काय आधीच्या निवडणुका होत्या त्यामध्ये कांशीराम आणि मायावती ज्या तेव्हा फारशा प्रसिद्धीस होतात नव्हत्या, कांशीराम हेच बहुजन समाज पक्षाचे वरिष्ठ नेते होते आणि मायावती ह्या फक्त उत्तर प्रदेशपुरत्या मर्यादित होत्या. अशा वेळेला मुलायम यांनी काशीराम यांच्याबरोबर हातमिळवणी केली आणि भाजपला उत्तर प्रदेश विधानसभेत सहज मिळू शकणारं बहुमत रोखलेलं होतं बाबरी मशीद पाडली गेल्यानंतर. पण ती आघाडी सोडली तर त्यानंतर मायावतींनी सहसा कोणाबरोबर किंवा बहुजन समाज पक्षाने कोणाबरोबरही सहसा निवडणूक पूर्व युती केली नाही. आत्ता 2019ची निवडणूक ही त्या 93 नंतर पहिली निवडणूक आहे, जवळजवळ 25-26 वर्षानंतर, की ज्यामध्ये पहिल्यांदा मायावतींनी किंवा बहुजन समाज पक्षाने परत एकदा समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक पूर्व आघाडी किंवा युती केली, जागा वाटप केलं. आणि त्याचं कारण मायावती सातत्याने सांगतात की आम्ही कोणाबरोबर आघाडी केली तर आमचा जो मतदार आहे, निष्ठावान मतदार आहे बहुजन समाज पक्षाचा, आमची जी व्होट बँक आहे ही मित्र पक्षाच्या उमेदवाराला ट्रान्सफर होते, पण मित्र पक्षाचे मतदार हे बहुजन समाज पक्षाला मतदान करत नाहीत आघाडी झाली तरी. त्यामुळे निवडणूक निकालानंतरची युती किंवा आघाडी मायावतींना मान्य आहे, पण निवडणूक पूर्व युती मायावतींना मान्य नाही, कारण आपली मतं दुसऱ्यांना जातात आणि ती परत येण्याची गॅरंटी नसते आणि समोरच्याची मतं अशा आघाडीमुळे आपल्या पक्षाला मिळत नाहीत, हा मायावतींचा मूळ आक्षेप आहे. आणि म्हणून ह्या दोन 93 आणि मला वाटतं 19 या दोन निवडणूक पूर्व आघाड्या सोडल्या तर मायावती किंवा बहुजन समाज पक्ष यांनी कोणत्याही पक्षाशी कधीही निवडणूक पूर्व आघाडी केलेली नाही किंवा कुठल्याही आघाडीत मायावती सहभागी झालेले नाहीत. अपवाद मला वाटते 2018चा कर्नाटक विधानसभेचा आहे. त्या कर्नाटक विधानसभेत मात्र त्यांचा अर्थात तिथे फारसा जोर नाही आहे कर्नाटकामध्ये, पण जे काय 8-10 मतदारसंघामध्ये मायावतींची ताकद आहे तिथे मायावतींनी देवेगौडांबरोबर हातमिळवणी केली होती आणि त्यांचा अवघा एक आमदार निवडून आला होता. पण ती तिसरी गोष्ट आहे. अन्यथा कुठल्याही राज्यामध्ये राज्य पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर बहुजन समाज पक्षाने निवडणूक पूर्व युती केलेली नाही. आणि म्हणून आता सोमवारी जेव्हा मायावतींनी समोर येऊन सांगितलं की मी इंडी अलायन्समध्ये जाण्याचा विषयच येत नाही, कारण 2024ची लोकसभा निवडणूक बहुजन समाज पक्ष स्वबळावर सगळीकडे लढणार आहे आणि सगळीकडे याचा अर्थच पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, अर्थात राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा असे आसपासची जी बिहार वगैरे राज्य आहेत तिथे मायावतींचे काही पॉकेट्स आहेत.
आणि म्हणून त्याचाही फायदा इंडी अलायन्स म्हणून बिगर भाजपा पक्षांना मिळावा हा इतरांचा आग्रह आहे. पण मायावतींना त्यात जायचं नाही, कारण जागांचं वाटप जेव्हा होतं तेव्हा तुमच्या वाट्याला कमी जागा येतात आणि कमी जागा आल्या तर त्या उमेदवारीची तिकीटं विकायला उपयोगी नाहीत. आणि ज्याचं काही भवितव्य नाही, इंडी अलायन्सचं आज आपण बघितलं तर काहीही भवितव्य नाही आहे, कारण त्या बैठकीला एकदाही हजर न राहता मायावती जितक्या इंडी अलायन्स या आघाडीपासून दूर आणि अलिप्त आहेत त्यापेक्षा ममता बॅनर्जी वेगळ्या नाहीत. ममता बॅनर्जींनी सरळ सांगून टाकलं की 2 जागा काँग्रेसला देण्यापलीकडे बंगालमध्ये कुठलीही तडजोड होऊ शकत नाही. ज्यांनी ही इंडिया अलायन्स सुरू केली त्यासाठी पुढाकार घेतला, पहिली बैठक पाटण्यात घेतली, ते बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे सुद्धा आता इंडी अलायन्सबरोबर फटकून वागतायत. काल परवा जी काय ऑनलाईन व्हर्च्युअल बैठक झाली इंडी अलायन्सची, त्यामध्ये नितीश कुमारांना इंडी आघाडीचे संयोजक बनवण्याचा प्रस्ताव पुढे आला होता, पण त्यांनी तो साफ झिडकारला. तिसरे आहेत पंजाब आणि दिल्ली या 2 राज्यामध्ये ज्यांचं काही वर्चस्व आहे, गुजरातमध्ये काही प्रमाणात आहे, पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये तर आम आदमी पक्षाची सरकार आहेत. ते केजरीवाल यांनीसुद्धा ह्या इंडी अलायन्सच्या बैठकीकडे साफ पाठ फिरवली होती. आता लक्षात घ्या की 4 राज्यातले मुख्यमंत्री इंडी अलायन्सची जी काय 12-15 राज्यामध्ये किंवा 10 राज्यामध्ये ताकद आहे असं मानलं जातं, त्यामधली ही 2 मोठी राज्य, बंगाल 42 खासदार, बिहार 40 खासदार, पंजाब 13 खासदार आणि दिल्ली 7 खासदार, म्हणजे जवळजवळ 100पेक्षा अधिक खासदार मतदारसंघ आहेत, लोकसभेचे मतदारसंघ आहेत. अशा जागी जो सगळ्यात प्रबळ पक्ष आहे त्यानेच इंडिया अलायन्सच्या या व्हर्च्युअल बैठकीकडे पाठ फिरवली होती. आणि आता त्याचपैकी एक अखिलेशसुद्धा आहे ज्याचे 80 म्हणजे जवळजवळ 180, त्यात मायावती येतात, कारण मायावतींचं सगळ्यात मोठं प्रभाव क्षेत्र उत्तर प्रदेश आहे. आणि त्यामुळेच मुद्दा असा होतो की लोकशाही वाचवण्यासाठी परत एकदा मोदी जिंकले तर हुकुमशाही येईल, पुढची निवडणूक होईल की नाही माहीत नाही, मोदी घटना पण बंद करून टाकतील, रद्द करून टाकतील, काय काय वावड्या उडवल्या जात आहेत.
आणि लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे हा दावा केला जातोय. पण गंमत बघा मित्रांनो, जे लोक हे रोज बोलतात तेच जागा वाटपासाठी एकमताने एकत्र येऊ शकत नाहीत, बसूसुद्धा शकत नाहीत. हे पुढल्या काळात सरकार चालवतील, एकत्र येऊन सरकार चालवतील, हे सामान्य मतदाराने मानावं कसं? आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा मायावती थेट जाहीर करून टाकतात की आम्ही कुठच्या आघाडीमध्ये जाणार नाही, आम्ही स्वबळावर लढणार, हे मायावतींनी समोर येऊन जाहीरपणे सांगितलं. पण तसं स्वबळावर लढणार हा शब्द वापरत नसले तरी केजरीवाल, ममता आणि नितीश कुमार या तीनही नेत्यांनी नेमकं तेच सांगितलेलं आहे. अखिलेशसुद्धा जागांच्या बाबतीत फार तडजोड करायला तयार नाही. याचा अर्थ सरळ असा मित्रांनो की जवळजवळ 175 लोकसभेचे मतदारसंघ असे आहेत की जिथे इंडी अलायन्स चांगली टक्कर देऊ शकेल. असे जे नेते आणि पक्ष आहेत ते या इंडी अलायन्समध्ये काँग्रेसबरोबर साधं बोलायला तयार नाहीत, तडजोड आणि जागा वाटप दूरची गोष्ट आहे. आणि म्हणून मला ही सगळी मायावतींचं हे ऐकल्यानंतर ते हृदयनाथ मंगेशकरांनी गायलेलं गाणं आठवलं, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. हे सगळे आपापल्या प्रांतातले शूर सुभेदार आहेत किंवा सरदार आहेत. मायावती, ममता हे कोण आहेत? नितीश, केजरीवाल हे आपापल्या प्रांतापुरते मर्यादित सरदार आहेत, राजे नाही आहेत. आणि ते एकमेकाचं तोंड बघायला तयार नाहीत, एकत्र यायला तयार नाहीत. आणि ते परत इंडी अलायन्स नावाची जी काय आघाडी बनली आहे ती पडेल की हरेल याची आम्हाला भीती नाही असंच एक प्रकारे सांगतात. म्हणून मला ते शब्द आठवले, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, लोकशाहीसाठी काय ना पुढे ते विसरू सारी, लोकशाहीसाठी विसरू सारी माया ममता नाती. त्यांनी देशासाठी विसरू सारी माया ममता नाती असं ओरिजिनल गीतामध्ये आहे. इथे ते माया आणि ममता एकत्र आल्यानंतर मी फक्त त्यातले दोन शब्द बदलले, लोकशाहीसाठी विसरू सारी माया ममता आणि नातीच्या ऐवजी नितीश. असो मित्रांनो, इंडिया अलायन्सचा बोजवारा कसा उडालाय तो या कवितेच्या किंवा गाण्याच्या ओळीमध्ये किती सहजगत्या आलाय ते तुम्हाला सांगितलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.